बघा, अ, हा विचारधारेचा प्रश्न आहे. आज ज्या प्रकारची विचारधारा आणि ज्या प्रकारची सरकार आहे त्यांना लोकांना शिक्षित होऊ द्यायचं नाही. तो मग प्रश्न जिल्हा परिषद शाळेंचा बंद करण्याचा असो किंवा त्यांचा व्यावसायीकरण करण्याचा असो, त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन आपली जी बाजू आहे की आपल्यावरचा जो खर्च आहे तो कसा टाळायचा या दृष्टिकोनातून काम करायचं. शिक्षा आता तुम्ही बघितलं की व- आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा आणि त्यांना हँडओव्हर करण्याचा, त्यांना क्लस्टरमध्ये आणायचा एक मोठा प्रयोग इथं सुरू आहे. मग लहान मुलं जे गरीब गोर गरिबांचे मुलं आहेत ते शिकायला जाणार कुठे हा प्रश्न निर्माण होतो. म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये कधी दोन गोष्टींचा व्यावसायिकरण झालं नाही, एक आपली शिक्षा आणि दुसरं म्हणजे आपले आरोग्य. याच्याबद्दल कधी याचा व्यावसायीकरण झाला नाही. आणि जसं जसं व्यावसायीकरण होतो त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रभावी कोण असतो तर तो गरीब माणूस असतो. आणि सरकारचं हा अ, कर्तव्य आहे की गरीब माणसापर्यंत या दोन गोष्टी पोहोचल्या पाहिजे. त्याच्याकरता आम्ही त्याचा विरोध करतो आहे. आरोग्य सेवांमध्ये तुम्ही बघितलं की अनेक जे हॉस्पिटल्स आहेत त्यांना त्यांनी प्रायव्हेटाईज केलेलं आहे. आता आरोग्य सेवा प्रायव्हेटच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही अ, आरोग्य विमा देतो आहे, हे ते सगळं करण्याचा विषय आहे. पण त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार आहे की लोक फक्त आता तुम्ही जर बघाल तर अमेरिकेमध्ये सुद्धा सोशल सिक्युरिटीच्या नावाखाली खूप मोठा प्रयोग असा होत असतो. एक मोठी इंडस्ट्री तयार होते आणि त्या इंडस्ट्री तयार होऊ नये याच्याकरता आमचा प्रयास राहील आणि या सगळ्या जे खाजगीकरणाचा जो विषय आहे त्याचा आमचा विरोध राहील. ही भूमिका आम्ही येणाऱ्या सत्रामध्ये घेणार आहोत.